नमस्कार, Chanda's Recipe आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला खुसखुशीत टेस्टी कुरकुरीत जाळीदार अशी अनारसे बनवून दाखवते. तर त्यासाठी मी रेशनचा जाड तांदूळ घेतला आहे. आता आपण तयारी करूया. तर एका पातेल्यात मी 2 वाटी जाड तांदूळ घेते. तर 2 वाट्या घेतल्या आहे. आता हे आपण 2-3 वेळा पाण्याने धुवून घेऊया. चांगले पाणी 2-3 वेळा स्वच्छ धुवून घेऊया. तर मी धुवून घेतलं आहे. आता ह्यात भिजण्यात पाणी ओतायचं आणि कमीत कमी 3 दिवस किंवा 4 दिवस भिजू घालायचं आणि प्रत्येक दिवशी याचं पाणी बदलायचं. तर दुसऱ्या दिवशी मी पाणी बदलले, पहिलं पाणी ओतायचं, दुसरं ठेवायचं. परत दुसऱ्या दिवशी पण मी असंच बदलून घेते. परत तिसऱ्या दिवशी पण असं आपण बदलून घेऊया. तर 3 दिवस मी असं भिजू घातलेलं, तर 3 दिवस पाणी बदललं. तर तिसऱ्या दिवशी पाणी बदलून असं ठेवायचं आणि चौथ्या दिवशी हे काढायचं. तर चौथ्या दिवशी ह्यातलं पाणी ओतून द्यायचं आणि धुवून घेऊया आपण हे तांदूळ. तर धुवून एका चाळणीमध्ये ओतून घेते, म्हणजे पूर्ण पाण्यातलं नितळलं जाते. तर एका चाळणीमध्ये ओतून काढले. आता हे पसरून ठेवायचं आणि कापडावर सुकायला ठेवायचं. तर कापडावर मी सुकायला ठेवते. तर सगळं कापडावर आपण हे तांदूळ पसरून ठेवूया आणि चांगलं सुकलं की आपल्याला बारीक करायला घ्यायचं आहे. तर जास्त वाळू द्यायचं नाही, थोडंसं ओलसरपणा असलं की आपल्याला बारीक करायला घ्यायचं आहे. तर थोडा वेळ ठेवायचं. तर थोडा वेळ मी सुकल्यानंतर काढले. तर जास्त वाळू द्यायचं नाही, थोडंसं ओलसरपणा असलं की बारीक करायला घ्यायचं आहे. तर एका वाटीमध्ये मी ओतून घेतले. आता आपण मिक्सरवरती बारीक करून घेऊया. तर मिक्सरमध्ये थोडं भांड्यामध्ये थोडंसं घातले. आता मिक्सरवरती फिरवून घेते आणि सुजीच्या चाळणीनं हे चाळून घ्यायचं, बारीक चाळणीनं चाळून घ्यायचं आणि परत हे बारीक करून घ्यायचं. तर अशा प्रकारे सगळं तांदूळ मिक्सरवरती आपण हे बारीक करून घेऊया. तर दुसऱ्यांदा आपण मिक्सरमध्ये घालून बारीक करून घेतले. तर चाळणीनं चाळून घेऊया. तर पूर्ण बारीक करून घ्यायचं. तर सगळं बारीक करून घेतले मी. तर 1 वाटी गूळ घेतला आहे. तर 2 वाट्या तांदूळ म्हणजे अर्धा किलो तांदूळ आहे. तर 300 ग्रॅम गूळ घ्यायचा. तर हे मी पिठामध्ये गूळ सगळा घातला आहे. आता चांगलं मिक्स करून घेऊया. जर तुम्हाला थोडंसं पीठ काढून ठेवायचं तुम्ही काढून ठेवू शकता. जर पातळ झालं तर त्यात काढून मिक्स करता येते. तर हे चांगलं मिक्स झाले. आता थोडं थोडं मिक्सरच्या भांड्यात घालायचं आणि फिरवायचं. जास्त फिरवायचं नाही, त्याच्यामुळे जास्त चिकटपणा आणि ओलसरपणा येते. थोडंसं मिडियम फिरवून घ्यायचं आणि नंतर हाताने मळून घ्यायचं. तर ते मिक्स झाले. आता आपण एका भांड्यात घालूया. तसं थोडं थोडं घालून थोडंसं फिरवून घ्यायचं. तर थोडं थोडं घालते.
तुम्ही हाताने जरी मिक्स केलं तरी पण चालते, थोडंसं मिक्सरवरती फिरवून घेतलं तर लवकर मळता येते. तर असं गोळा व्हायला पाहिजे. तर सगळे मी मिक्सरवरती फिरवून घेतले. आता आपण हे हाताने मळून घेऊया. तर चांगल्या हाताने मळून घ्यायचं. तर मिक्सरवरती फिरताना जास्त फिरवायचं नाही, तर हाताने मळून याचे 4 गोळे करून घेतलेत. तर डब्यात ठेवूया हे 4 गोळे, किंवा तुम्ही अर्धे मिक्सरवरती फिरवून अर्धं पीठ त्यात घालून पूर्ण मळून घेतले तरी पण चालते, त्याच्यामुळे जास्त ओलसरपणा येत नाही. तर 4 गोळे डब्यात ठेवलेत. आता हे झाकून ठेवते. तुम्ही लगेच करू शकता किंवा तुम्ही किती पण दिवसांनी करू शकता हे. आता गॅस पेटवून त्यावर मी कढई ठेवून त्यात तेल ओतले. आता मी थोड्या वेळाने करायला घेतलेत लगेच. आता एक गोळा करूया. तर मी काटवटीमध्ये मी खसखस पसरली. आता एक गोळा घेऊया, त्याला गोल आकार देऊन थोडंसं हाताला तेल लावायचं आणि खसखसमध्ये बुडून ह्याला गोल असा बोटाने आकार द्यायचा. तर तेल तळले का बघितले तर तेल तळले तर असं खसखसची बाजू वरती करायची आणि हाताने तेलात सोडायचं आणि मंद आचेवर ह्याला तेल अनारशावर टाकत तळून घ्यायचं. जसं तुम्ही हळूहळू तेल टाकेल तसं ते अनारस चांगलं फुललं जाते. तर मोठा गॅस करून तळायचं नाही, मीडियम गॅसवर ह्याला तळायचं. तर मस्त असायला कलर पण आला आहे, छान असं तळून झालं आहे. बारीक गॅसवर तळल्यामुळं आतपर्यंत चांगले तळलं जाते. आता आपण तेलातनं बाहेर काढूया. तर मस्त असं तळून झालं आहे. तर एका मी प्लेटमध्ये ठेवते. तर सगळीकडनं छान असा कलर पण आला आहे आणि छान तळून झाले. आता हे ठेवूया. दुसरं असंच आपण एक गोळा घेऊन खसखसमध्ये बुडून हाताला थोडंसं तेल लावायचं आणि थापून घेऊया बोटाने. तुम्हाला जेवढ्या साईजचे पाहिजे तेवढ्या साईजचे तुम्ही करू शकता. तर अशा प्रकारे मी अनारसे थापून घेते. तर 3 थापून झालेत, असे मी 5-7 थापून घेतलेत. आता एक तेलामध्ये सोड्या वरची खसखशी भाजी वर ठेवायची. तर तळून झाले दुसरं पण, ते पण ठेवते प्लेटमध्ये. अशाच प्रकारे मी सगळ्या अनारसे तळून घेते. तर मंद आचेवर ह्याला तळून घ्यायचं आणि कंटिन्यू ह्याला तेल अनारशावर सोडायचं, त्याच्यामुळे छान असे तळले जातात आणि आतपर्यंत चांगलं तळून ह्याला छानपणा कुरकुरीतपणा येतो आहे. तर अशा प्रकारे मी सगळे अनारसे तळून घेते. तळलेला एक अनारसा तुम्हाला मी मोडून दाखवते. तर एक अनारसा आपण मोडूया. तर मस्त असाला कुरकुरीत जाळीदार असं अनारसे तयार झाले. तर अशा प्रकारे मी सगळे अनारसे तयार करून घेतलेत. तुम्ही नक्की अशा प्रकारे अनारसे करून पहा आणि आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.